नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंना सर्वात मोठा धक्का, उद्धव ठाकरेंचं बळ चांगलंच वाढणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. या निवडणुकीत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक केंद्रस्थानी असणार आहे. ही पालिका ताब्यात घेण्यासाठी भाजप शिवसेनेचे दोन्ही गट ताकदीने कामाला लागत आहेत. गेल्या काही दिवसात ठाकरेंकडे असणारे काही माजी नगरसेवक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेली होती. आता हेच नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे परतणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आगामी काळात हे माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे आले तर शिंदेसाठी ऐन निवडणुकीच्या काळात हा मोठा फटका असू शकतो. नेमकी काय माहिती समोर आली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले पंधरा नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे परतण्याची शक्यता आहे. यात कोणकोणत्या माजी नगरसेवकांचा समावेश आहे हे मात्र अद्याप समोर आलेलं नाही. मात्र तब्बल पंधरा माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंना पुन्हा येऊन मिळणार असतील तर मुंबईत ठाकरेंची ताकद चांगलीच वाढणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांची मनसेशी युती करण्यासाठी बोलणी चालू आहेत, असं असतानाच आता ठाकरेंचे शिंदेंना मिळालेले पंधरा नगरसेवक परत ठाकरेंकडे जात असतील तर हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मोठा धक्का असू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तसेच अन्य महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी ठाकरेंची आमदार आणि खासदारांसोबत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी या आमदार आणि खासदारांना मार्गदर्शन केले. याच बैठकीत शिंदे यांच्या पक्षात गेलेले एकूण शेहेचाळीस माजी नगरसेवकांचा विषय निघाला. दोन हजार सतरा सालची मुंबई पालिका निवडणुकीत हे सर्व नगरसेवक शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. यातील पंधरा माजी नगरसेवक ठाकरेंकडे पुन्हा येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याच माजी नगरसेवकांना पुन्हा पक्षात घ्यायचे की नाहीत याबाबत पक्षाची भूमिका ठरली पाहिजे, अशी भूमिका आमदार खासदारांनी मांडली. त्यामुळे आता नेमकी काय निर्णय घेतला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.